नमस्कार मंडळी, आज आपल्याकडं स्टोरी साताऱ्यावरून आलेली आहे आणि आपल्या आजच्या स्टोरीमधला जो पर्सन आहे ज्याचं नाव आहे अक्षय असा. आता जो अक्षय होता तो डिलिव्हरी बॉयचं काम करायचा. तुम्हाला माहिती असेल झोमॅटो, ब्लिंकिट, परत दुसरं स्विगी याच्या कशा पार्सल असतात, इमिजिएटली नेऊन द्याव्या लागतात, तशा प्रकारचं याही मुलाचं एक प्लॅटफॉर्म होता आणि त्या प्लॅटफॉर्मचं नाव मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण मी हे सांगू शकतो की तो एक डिलिव्हरी बॉय होता आणि खाण्याच्या वस्तू तो पार्सल करायचा. आता ही स्टोरी ज्या जाग्यावरची आहे त्या जाग्यावर मिनिमम लोकं राहतात, म्हणजे खूप जास्त कमी लोकं राहतात. आणि साताऱ्यामधून असं समजा की ती जागा थोडीशी अंतरावर आहे आणि रेग्युलरली तर कुणाला माहितीच नसतं की त्या जागेवर नेमकं काय होतं आणि काय नाही म्हणून. पण हा जो मुलगा आहे याच्यासोबत त्या ठिकाणावर असं काही झालं ना की हा पूर्ण आयुष्यभर विसरू शकत नाही. आणि त्याच्यानंतर जेव्हा पण याला रात्री सातच्या नंतर कोणतीही ऑर्डर आली तर हा घेत नाही. हा म्हणतो बाबा आपला जीव महत्त्वाचा आहे, काम काय आज नाही उद्या करता येईल, पण जीव गेला तर काय करायचं आपण. तर याच्यासोबत एवढा खतरनाक प्रसंग झाला होता आणि तोच प्रसंग आज मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर अक्षय हा एक मिडल क्लास फॅमिली मधला <laughs> तर अक्षय हा एक मिडल क्लास फॅमिलीमधला मुलगा होता आणि तो रोज सकाळी कामाला जायचा, काम करायचा, संध्याकाळी अकरा साडे अकरा वाजेपर्यंत घरी यायचा. आता तो एक इतका मेहनती मुलगा होता की त्याच्या इतकं काम त्याच्या त्या फील्डमध्ये किंवा त्याच्या त्या सर्कलमध्ये कोणीच करत नव्हतं. बाकीचे जे पोरं होते ते सहा सात जास्तीत जास्त नऊ वाजेपर्यंत काम करायचे, पण जो अक्षय आहे तो रात्री साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत काम करायचा. म्हणजे त्याच्या शिपमध्ये, त्याच्या कॅटेगरीमध्ये जितके पण मुलं त्याच्यासोबत काम करायचे त्याच्यापेक्षा हा जास्तच काम करायचा आणि महिनाही तो जास्त पाडायचा. कसं असताना तुम्ही जेवढी मेहनत करसाल तुम्हाला तेवढा पैसा भेटेल. तर अक्षयचं अशा प्रकारचं काम होतं. मग एक दिवस तो असंच काम करत होता आणि त्याला घरून अचानक फोन आला त्याच्या आईचा. आता त्याची आई त्याला म्हणलं की बाबा अक्षय, तू काय कर, आज थोडं लवकर घरी ये. अक्षय म्हणला की काय, मी घरी काय येऊ लवकर, मला काम करू दे, काम झाल्याच्यानंतर मग मी येतो घराकडं. त्याची आई म्हणली की ठीक आहे, तू काम कर, पण संध्याकाळी सहा सातच्या अगोदर घरी तू वापस ये, कारण आज अमावस्येची रात्र आहे आणि आज जास्त रात्रीपर्यंत काम करू नको. अक्षय म्हणला की काय काय तू अंधश्रद्धेमध्ये विश्वास ठेवतेस, अशा या भूताभितांच्या गोष्टीमध्ये विश्वास ठेवते, तसं करू नको, मला काम करू दे चुपचाप. आता अक्षयची आई ही अक्षयची फार काळजी करायची. प्रत्येक अमावस्येला, प्रत्येक पौर्णिमेला त्याला फोन करायची आणि त्याला म्हणायची घरी ये. प्रत्येक जेव्हापासून तू इथं कामाला लागला होता तेव्हापासून ती त्याला प्रत्येक वेळेस फोन करायची आणि प्रत्येक वेळेस अक्षय हा तिचं वाऱ्यावर घेऊन जायचा आणि तिचं म्हणणं ऐकायचा नाही. आणि याही वेळेस अक्षयने ऐकलं नाही. मग याला कम्प्लिटली साडेनऊ वाजता एक कॉल रिसीव्ह होतो आणि तो कॉल असतो एका भाजीचा आणि ती भाजी असती मटणाची, मटण करी म्हणून. आणि ती भाजी त्याला साताऱ्याच्या समोर पाच किलोमीटर अंतरावर नेऊन द्यायची होती आणि अर्जंट होती. त्याला तो फोन आला होता आणि फोन आल्याच्या नंतर फोनमध्ये असं सांगितलं होतं की बाबा तुझं जे पण डिलिव्हरी चार्जेस आहेत त्याच्या व्यतिरिक्त मी तुला अजून काही पैसे देतो, पण तू पण तू तिथून आम्हाला आमचं पार्सल आणून दे. आता असं म्हणल्याच्या नंतर अक्षयला वाटलं की यार चला, जे पार्सल आपण नेऊन देतोय त्याचीही आपल्याला किंमत भेटते आणि वरून टीपसुद्धा भेटते. आणि तसंही अक्षय उशिरापर्यंत काम करतच राहायचा. पण त्याच्या आईनं सांगितलेलं आज त्याच्या खूप महागात पडणार होतं, कारण की आई त्याची म्हणली होती की आज अमावस्येची रात्र आहे आणि तू अमावस्येच्या रात्रीला कुठं बाहेर जाऊ नको, तू कामच करू नको, तू आज लवकर घराकडे ये. पण अक्षय ऐकला नाही आणि हीच त्याची सर्वात मोठी चूक होती. तर अक्षय त्या हॉटेलवर गेला, ज्या हॉटेलवर ते पार्सल हे करायचं होतं, तर तिथं तो गेला. तिथं गेल्याच्या नंतर <clears throat> त्यानं पार्सल घेतलं आणि पार्सल घेतल्याच्या नंतर तो तिथून निघाला. आता त्याला पार्सल नेण्यासाठी अर्धा घंटा लागला, म्हणजे पार्सल तयार होण्यासाठी कंप्लीट त्याला अर्धा तास लागला आणि तिथपर्यंत जाण्यासाठी अर्धा तास लागणार होता. अक्षयने त्या समोरच्या व्यक्तीला फोन केला की बाबा मला यायला एक तास लागतो, कसं करू, आणू की नको, कारण की तुमचं जे लोकेशन आहे हे थोडंसं बाहेर आहे, आउटसाईड आहे आणि तिथपर्यंत तर मी जातच नाही, मी येतच नाही, पण तुम्ही म्हणताय म्हणून मी तिथपर्यंत येतो, तर तुम्ही सांगा मला पार्सल आणू की नको, एक तास लागणार आहे, कारण की हॉटेलमध्ये अर्धा घंटा लागणार आहे आणि रस्ता अर्ध्या घंट्याचा आहे. तर ते समोरचा व्यक्ती म्हणला की काही विषय नाही भाऊ, तुम्ही पार्सल घेऊन या, एक घंटा लागू द्या किंवा दीड घंटा लागू द्या, तुम्ही काही विषय नाही, तुम्ही पार्सल घेऊन या, तुम्हाला तुमची वेगळी ट्रिपही मिळेल, म्हणजे टिपही मिळेल आणि आम्हाला आमचं पार्सलसुद्धा मिळेल. अक्षय मस्त निवांत फर्स्ट क्लासपैकी जेवण वगैरे करतो, तिथंच थोडंसं एक मटन प्लेट तोसुद्धा खातो आणि ती जी मटन करी आहे ती पार्सल करतो आणि बाईकवर बसतो आणि निघतो त्या दिशेने. आता अक्षय जसा त्या साताऱ्याच्या बाहेर निघाला तसा तो रस्ता लागला. रस्ता लागल्याच्या नंतर आता नेहमी आणि नॉर्मली तो रस्ता ना वाहतो, म्हणजे त्याच्यावर वाहनं असतात रेग्युलरली, पण यावेळेस ना वाहनं थोडे कमी होते. बघा होतं एखाद्या वेळेस की माणूस चालता चालता, म्हणजे एखाद्या वेळेस माणसाच्या श-, जवळ जी शहर आहे त्या शहरामध्ये अचानक थोडीशी मंदी येते, मार्केट थोडंसं डाऊन असतं. असं बघा तुम्हाला दिसत असेल रविवार शनिवारचं मार्केट नेहमी डाऊन असतं. तर त्याप्रकारे यावेळेस तो रस्ता पूर्ण डाऊन होता. हा एकला गाडी पळवू लागला पूर्ण रस्त्यानं, सन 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 सन, जास्त गाड्या दिसत नव्हत्या, काही नाही. त्यामुळं हा जितका वेळ तिथं पोहोचायला लागायचा त्याच्यापेक्षा अर्ध्या वेळामध्ये तो तिथं निवांतामध्ये गेला. तिथं गेल्याच्या नंतर ज्या घराचा ॲड्रेस होता त्या घराच्या समोर जाऊन उभा राहिला. आता सगळीकडे शांतता पसरलेली होती. त्या घराच्या शेजारचे जे पण घरं होते ते पूर्णपणे लाईट बंद करून पूर्ण क्लोज झालेले होते. म्हणजे असं समजण्यात होतं की पूर्ण घरवाले तिथले जितके पण राहणारे आहेत वस्ती ती ते पूर्णपणे झोपी गेलेले होते त्या माणसं त्या वस्तीमधले. आणि हे एकच असं घर होतं ज्या घराचा लाईट चालू होता बाहेरून आणि बाकी जितके पण घरं होते ते सगळ्यांचे घरं बंद होते, म्हणजे लाईट बंद होते बाहेरचे. या एकल्याच घराचा लाईट चालू आणि जे रस्त्यावरचे लाईट चालू असतात ते लाईट चालू. बस त्याने आला, ते पार्सल बाहेर काढलं, कॅरीबॅग हातामध्ये घेतली, त्या घराच्या समोर गेला आणि उभा टाकला, घराची डोरबेल वाजवली.
घराचा दरवाजा उघडला गेला नाही. त्याने घराच्या दरवाजाला ठोठावलं तरीही उघडला गेला नाही. तो कम्प्लिटली दहा मिनटं तिथं थांबला, पण घराचा दरवाजा उघडण्यात गेला नाही. त्याला असं वाटलं की यार घराचा दरवाजा का उघडत नाही. मग त्याने थोडा वेळ थांबला आणि नंतर त्याने विचार केला की आपण आता इथून परत घराकडं वापस जायचं, कारण की घराचा दरवाजा कोणी उघडतच नाही ना, तिथं जास्त वेळ थांबून काही फायदाच नाही. तर तो जसा वापस निघण्याचा प्रयत्न केला, आपल्या गाडीवर बसणारच, किक मारणारच की मागून दरवाजा उघडण्याचा आवाज त्याला आला. आवाज आल्याच्यानंतर तो पटकन आपली गाडी स्टँडवर उभा करतो, मागं फिरून बघतो तर एक लेडीज जी अर्ध वयाच्या वरची होती, म्हणजे ज्या लेडीजचं अर्ध वय असतं आणि त्याच्या वर वय गेलेलं असतं ना, तेवढं वय त्या लेडीजचं होतं आणि ती दरवाजामध्ये उभी होती. तिच्या गालावर एक चोंद होती आणि त्या चोंदीवरून असं वाटत होतं की ती जी चोंद आहे ती ताथी चोंद आहे, एकदम ताजी चोंद. हा तिच्या जवळ जातो आणि तिच्या हातामध्ये पार्सल देतो. तिथे पार्सल हातामध्ये घेते आणि ते पार्सल तिथंच ओपन करते. ओपन केल्याच्यानंतर जी मटन करी आहे ती तिथं बिन भाकरीची खायला लागते आणि ती अशा पद्धतीनं खाते की फार विचित्र पद्धतीने. तिचं जे खाणं आहे ना ते इतकं बेकार आणि इतकं ओशाळल्यासारखं होतं की जसं एखादं कुत्रं कसं कच्चं मांस खात आहे तशा प्रकारे ती स्त्री तिथं त्याच्यासमोर मटण खात होती. तिला काही कळत नव्हतं. त्याचे केस सगळे विस्कटलेले होते, तिच्या शरीराचा स्मेल येऊ लागली, घाण वास येऊ लागला आणि तिच्या गालाला चोंदी लागलेल्या होत्या. जे डोळे होते ते थोडेसे भुरकट कलरचे डोळे होते. आता हा तिच्याकडे बघतोय, ती खातीये, हा तिच्याकडे एकसारखं बघतोय, याला समजा नाही नेमकं अशी खायली का. मग हा हळूवार बोलतो की मॅडम माझे पैसे भेटले असते तर जमलं असतं. ती तिचं खाण्याला सुरू. तेवढ्यात एक एक मिनिट होतो आणि एक मिनिटाच्या नंतर पाठीमागून माणूस येतो. माणूस आल्याच्या नंतर त्या बाईच्या हाताला धरतो आणि मधात होडतो. मधात होडल्याच्या नंतर तो पटकर बाहेर येतो आणि त्याला पूर्ण घाम आलेला असतो त्या माणसाला. तो माणूस म्हणतो की बाई किती झाले तुझे पैसे सांग लवकर. हा म्हणतो की इतके इतके झाले. मग त्या माणसाने त्याला ते पेमेंट मोजून देऊ लागला. तर हा म्हणला की सर ती लेडीज अशी का खात होती विदाऊट पोळीची? तिखट आहे ना, तुम्ही कोल्हापुरी तेच सांगितलेली होती, इतकं तेच ती एकसारखी खाती आहे. तो म्हणला की बाबा तुझं काय काम आहे, पार्सल द्यायचं आणि निघून जायचं एवढंच काम आहे ना तुझं, तू एवढं काम कर आणि तुझा तो निघून जा. मी तुला बोललेलो ती जास्त टीप देऊन टाकतो, तुझ्या पार्सलची जे काही किंमत आहे ते देऊन टाकतो, पण तू आगाऊचे प्रश्न विचारू नको, तू तुझं काम आहे ना तेवढंच तू कर.
आता याला पैसे देता वेळेस ती जी मागं महिला आहे तिनं मटण करी खाल्ली, खाल्ल्याच्या नंतर ते कापड फेकून दिलं आणि ती एका भिंतीपाशी जाऊन उभी राहिली आणि ती अशी भिंतीवर अशी डोकं आपटायला लागली, ठक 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 ठक. हा तिकडं वाकून बघायला लागला. तो माणूस जसा जसा अडवायला तसा तसा वाकून बघण्याचा प्रयत्न करत होता. तो माणूस अक्षयवर धावला. ए बाबा, तुला सांगितलेलं कळत नाही का, हे घे तुझे पैसे आणि चाल निघ इथून, असा बोलला. अक्षयला थोडंसं दूर ढकललं आणि दरवाजा लावून घेतला. जसा दरवाजा लावला तसं त्या स्त्रीचा ओरडण्याचा आणि खिंकाळण्याचा आवाज आला. अक्षयला बघता बघता घाम आला. घाम आल्याच्या नंतर तो इकडे तिकडे बघत होता, कारण की बाहेर सगळा अंधार पडलेला होता आणि मधातला हा प्रकार, ती बाईचा चेहरा, त्या बाईचा वास, ती बाई कशा प्रकारे दिसत होती, तिचे डोळे आणि ती बाई मधात त्या भीतीला आपलं डोकं मारते, तो सगळा प्रकार पाहिल्याच्या नंतर अक्षयला भीती वाटायला लागली होती. तो घराच्या बाहेर उभा होता. बाहेर सगळा अंधार कुडूप, हुरहुर लागत होता, सगळीकडे शांतता पसरलेली. आता त्याला भीती वाटायला लागली. तो भीती भीती आपल्या बाईकवर बसतो, बाईकला किक मारतो आणि सुसाट आपल्या गावाकडे येतो. आता जाताना फक्त अर्धा तासाचा रस्ता होता. ज्या ठिकाणाहून तो निघाला होता आणि ज्या ठिकाणावर पोहोचायचं होतं त्याच्या मधातला ग्राफ फक्त अर्धा तास होता. पण येता वेळेस त्याला दोन घंटे झाले बाईक चालवत चालवत, तरीसुद्धा घर आलं नाही. आणि दोन घंटेच्या नंतर जेव्हा त्याच्या बाईकमधलं पेट्रोल संपतं त्यावेळेस तो थांबतो आणि बघतो, अरे यार, तो आपण तर अकरा वाजता तिथून निघलो होतो, आता एक वाजलाय आणि एक जरी वाजला तर आपण आपल्या ठिकाणावर पोहोचलो नाही. नेमकं हे काय मॅटर आहे? त्याला घाम सुटायला लागला. त्याला ते सगळं दृश्य दिसायला लागलं जे दृश्य त्यानं त्या घरापाशी पाहिलेलं होतं, कारण की इतकं सगळं विचित्र होतं ना. चालता चालता त्याला एक समोर व्यक्ती उभा दिसला रस्त्यावर रात्री एक वाजता आणि तो गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं त्याच्या. तो गाडी ढकलत ढकलत नेऊ लागला आणि तो तेच बघू लागला की कोणी भेटतंय का, कोणतं वाहन येतंय का, की मी त्याला हात दाखवू आणि तिथून त्याला घेऊन जाऊ. पण तसं काहीही झालं नाही. त्याला फक्त एक व्यक्ती दिसला आणि तो व्यक्ती रस्त्याने चलत होता, दूरवर होता. एखादी अशी व्हाईट सावली कशी दिसते ना दूर अंधारामध्ये, त्या लाईटाच्या उजेडामध्ये आपल्याला कळतं की हां कोणीतरी आहे म्हणून. तशा प्रकारचं याला जाणवलं की कोणीतरी समोर आहे म्हणून. हा आपली गाडी कन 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 ढकलतो. आता चढ थोडासा होता तर ढकलू ढकलू याची सगळी हालत झाली, याचं सगळं दम यायला लागला. तो कन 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 तिथपर्यंत जातो. गेल्याच्या नंतर तिथं थोडा थोडा त्या माणसाच्या व्यक्तीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, तर मागून त्याला थोडं थोडं दिसतं की तो व्यक्ती नेमका कसा आहे, काय आहे. तेव्हा त्याला आठवतं की ही जी व्यक्ती आहे जी समोर चालली आहे ही ॲक्च्युली सेम त्याच प्रकारे दिसतीये ज्या प्रकारे त्या घरामध्ये जेव्हा यानं पार्सल दिलं होतं ती बाई दिसत होती, सेम त्याच प्रकारे. आता याला भीती वाटायला लागली की ती बाई इथं कशी काय. आता हा थोडासा त्याच्यापाशी जाणार की हा थांबला मागाच. हा जसा थांबला तसं ती जी व्यक्ती समोर चालली ती सुद्धा थांबली.
हा आपली गाडी स्टँडवर लावतो आणि पाठीमागं असं थोडं एक दोन पावलं असे मागं सरकण्याचा प्रयत्न करतो. आता ती बाईसुद्धा थांबली, ती बाईसुद्धा रिव्हर्स मागं यायला लागली आणि ती बाई पलटली. पलटल्याच्या नंतर जेव्हा यानं बघितलं, आता गाडीचे हेडलाईट चालू होते, कारण की याच्याजवळ मोठी टॉर्च नव्हती, हा गाडीला ढकलत होता. त्या हेडलाईटच्या प्रकाशामध्ये जेव्हा ती पलटली त्यावेळेस त्या बाईचा याला चेहरा दिसला आणि ती बाई ती तीच होती जी बाई याने त्या घरामध्ये पाहिली होती. आणि याने दोन घंटे प्रवास केला होता आणि जेव्हा गाडीतलं पेट्रोल संपलं होतं त्यावेळेस हा गाडी ढकलत होता आणि त्यावेळेस ती बाई रात्री एक वाजता याला त्या रस्त्यानं दिसली तर हा पूर्णपणे शॉक. याच्या काळजाचे ठोके याच्या डोक्यामध्ये ऐकू येत होते. याच्या डोक्याच्या ज्या नसा आहेत त्या याला जाणवत होत्या की नसा फटफट करतायत. हा एकदम भयानक पद्धतीनं भिला, असं की याला वाटलं की आता गाडी छाताड फाडून माझं बाहेर येते काय की. हा गडबडीनं मागं सरकतो आणि जोरात पळत सुटतो आणि जसा पळत सुटतो तसा जोरजोरात चिरकत चिरकत पळतो आणि ती लेडीजसुद्धा याच्या मागं स्पीडनं चिरकत चिरकत पळते. याला काही समजत नाही, काही समजत नाही. आता तुम्ही इमॅजिनेशन करा, तुम्ही रात्री एक वाजता जातायत आणि तुम्ही अगोदरच एक ते दीड घंट्याच्या तुम्ही एखादा असा विचित्र प्रकार पाहिला आणि त्या विचित्र प्रकारापैकी एखादी स्त्री तुम्हाला परत रात्री एक वाजता एखाद्या अशा ठिकाणावर दूर दूरपर्यंत कोणतं घर दिसत नाही, कोणते माणसं दिसत नाहीत, नाही कोणते वाहनं दिसत, आणि ती स्त्री त्या रस्त्यावर एकली चालतीये तर तुमच्या डोक्यामध्ये काय येईल? तसंच यालाही जाणवलं. याने ते पाहिलं, ते पाहिल्याच्या नंतर जोरात चिरकत ओरडत पाठीमागं वळला आणि रस्त्यानं पळायला लागला. मोटरसायकल तिथंच दिली सोडून आणि याच्या पाठीमागं ती स्त्रीसुद्धा पळायला लागली आणि तीसुद्धा जोरजोरात चिरकायला लागली. कम्प्लिटली पाच ते सात मिनिट हा पळत राहिला. हे जाणवू लागलं की ती स्त्री पाठीमागं येतीये आणि याला एकदा दोनदा असंही जाणवलं की ती स्त्री याला पकडण्याचा प्रयत्नसुद्धा करतीये. आणि तो अचानक एका व्यक्तीला धडकतो, जो की म्हातारा होता, हातामध्ये काठी होती, डोक्यावर पिवळा पटका होता, लांब लांब मिशा होत्या, कपाळावर असं पिवळं जरत असं हळद लावलेली होती, खांद्यावर घोंगडी होती. तशा माणसाला जाऊन अक्षय धडकला. धडकल्याच्या नंतर तो बघतो तर तो एक थाड धिप्पाड माणूस समोर उभा आहे, हातामध्ये मोठीच्या मोठी काठी घेऊन. त्याला धडकल्याच्या नंतर त्याला त्या टायमाला असं वाटलं की मी सुरक्षित आहे. तो थांबतो, रिलॅक्स होतो. तो एकदम असा हरबळलेला असतो. तेवढ्यात तो जो माणूस आहे याच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि याला म्हणतो की बाबा शांत हो, काय झाले तुला, इतका का पळतोयस, आहे ना मी, नको भिऊ तू, काय झाले मला निवांत सांग. तो शांत होतो होतो. नंतर तो जो माणूस आहे तो एका खापराच्या भांड्यामध्ये याला पाणी प्यायला देतो.
हा पाणी पितो. पाणी पिल्याच्या नंतर किंचित पाच ते सहा सेकंदाच्या नंतर हा निवांत शांत होतो. शांत झाल्याच्या नंतर तो सांगतो की सगळं मी ज्या ठिकाणावर पार्सल द्यायला गेलो होतो तिथं गेलो, तिथं गेल्याच्या नंतर त्या बाईला पार्सल दिलं, ती बाई विचित्रपणाने खाऊ लागली. नंतर तीच बाई मला इथं दिसली आणि अर्ध्या घंट्याचा रस्ता होता, फक्त अर्ध्या घंट्याचा, आणि मी दोन घंटे झाले फिरतोय, माझी गाडी पण तिथं आहे आणि तेव्हा ती बाई माझ्या पाठीमागं पळत सुटली आहे. तो माणूस म्हणतो की तू चिंता नको करू, तू चाल माझ्या आज थांब तिथं खोपीमध्ये, आज थोडंसं झोपडं आहे तिथं थांब, तिथं थांबल्याच्या नंतर उद्या सकाळी उठून तू आरामशीर जा. आता त्या माणसासोबत हा गेला. गेल्याच्या नंतर एक छोटंसं झोपडं होतं, त्या झोपड्यामध्ये एक बाजगीज होती आणि आथरून असे गोळा केलेले होते. तिथं दोघंही जणं जातात. तो माणूस त्याला म्हणतो की तू इथं आजची रात्र आराम कर. तो अक्षय म्हणतो की बापू पण मी आराम करतो, पण तुम्ही कुठं झोपसाल? तो म्हणतो की अरे तू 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 झोप रे, मी आहे ना, तू झोप. अक्षय झोपतो. सकाळ होते, सकाळी उठतात आणि उठल्याच्या नंतर तिथं एक माणूस येतो आणि तो माणूस म्हणतो की काय पाहुणं, कोण्या गावचे तुम्ही? हा म्हणतो की मी इथला जवळचा साताऱ्याचा आहे. तो पाहुणा म्हणतो की इथला जवळचा साताऱ्याचा, दोन घंटे लांब आलेत तुम्ही साताऱ्याहून आणि तुम्ही म्हणताय की मी इथला जवळला साताऱ्याचा आहे. हा, ही काही जवळचं थोडी आहे, तुम्ही लांबचे आहेत आणि इथं इथं कसे काय तुम्ही, म्हणजे या जागेवर कसे काय झोपायला आलात? तो म्हणतो की अहो तो बापू आहे ना, त्या बापूनी मला इथं आणलं आहे आणि त्यांच्यामुळेच मी इथं झोपलो. तो म्हणतो कोणता बापू? मग हा अक्षय त्यांना सांगायला लागला की हातामध्ये काठी होती त्यांच्या, मिशा वगैरेचा आकडा होता, कपाळावर हळद लावलेली होती आणि शरीर एकदम असं खतरनाक धाडधिपाड होतं, खांद्यावर रग होती, पटका पिवळा होता, अशा प्रकारचा माणूस होता बघा तो. त्या बापूंनीच मला इथं वाचवलं आणि इथं मला आणून झोपिवलं. हा म्हणलं कशापासून वाचवलं तुला? मग अक्षय त्यालाही सुद्धा सांगायला लागली, एक बाई होती, असं असं झालं, ती बाई पिटी लागली, तो बापूला तालडो मी तेव्हा त्यांनी पाणी पाजवलं, असं झालं तसं झालं. मग तो माणूस हसायला लागला आणि हसल्याच्या नंतर तो हात जोडून असा वर बोलायला लागला, म्हणाला की बाळू मामा तुमची कृपा लय महान. त्या अक्षयला म्हणायला लागला, अरे येड्या, ते जे बापू तुला आढळले होते ते दुसरं कुणी नव्हतं, ते साक्षात बाळू मामा होते. तुला त्या हाडळीपासून वाचवलंय त्यांनी, ते जर नसते तर आज तू इथं जिवंत नसता, तुझ्या पाठीमागं हाडळ लागलेली होती. हा म्हणतो खरं? आता याला बाळूमामाबद्दल तेवढं नॉलेज नव्हतं की बाळूमामा कसे होते काय होते, यांनी नाव ऐकलेलं होतं पण तेवढं एक्स्ट्रीमली याला माहिती नव्हतं, कारण की हा थोडासा वेगळ्या याच्यामधला होता, कास्टमधला, त्यामुळे याने तेवढं तिकडं लोड दिला नाही. तर त्यावेळेस हा स्वतःला सावरतो, तिथून निघतो, आपल्या घरी येतो आणि घरच्यांना सांगतो की बाबा माझ्यासोबत असं असं सगळं झालं होतं आणि तिथला एक माणूस म्हणत होता की बाळूमामामुळे मी वाचलो. त्याच्या घरचेही सगळेजण हात जोडायला लागले की खरंच बाळूमामाची कृपा नाही तर तो आमच्यासोबत नसता राहिला. त्याची आई त्याला म्हणते की तुला म्हणलं होतं ना की मी अमावस्येच्या रात्री जाऊ नको, कशाला गेलास तू इथून? मग तेव्हा तो जो अक्षय आहे तो रात्री सातच्या नंतर कधीही बाहेर कामाला जात नाही. बाहेरच कामाला काय, घराच्या बाहेरसुद्धा जात नाही तो. आणि त्याला कोणी कितीही पैसा देऊ तो जात नाही. तो म्हणतो की बाबा जीव आहे तर सगळं काही आहे, जान आहे तर जहान आहे, नाहीतर काय नाही. तर आजही आपले बाळूमामा त्यांच्या भक्तांची किंवा अशा माणसांची, जे माणसं खरंच चांगले आहेत, कष्टाने कमावून खातात, त्या माणसाची आजही रक्षा करतात. त्यांच्या महिमा खूप जास्त आहेत. आणि ही एक छोटीशी अशी गोष्ट होती जी एका माणसाला अनुभवली होती आणि तीच गोष्ट आज आपण इथं सांगितलेली आहे. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D दिलेला आहे किंवा माझं इंस्टाग्राम I D दिलेला आहे, तुम्ही त्यावर मला तुमची स्टोरी शेअर करू शकता.